नमस्कार मित्रांनो, सकाळी सकाळी बघा खूप रात्री आमची अवकाळा झाली. बघा खूप पाणी आलं होतं रात्री पण. तर बघा असं धोका निघतोय खूप रा- या जमिनी वाटत धोका निघून राहिला. इकडं खूप पाणी आहे. तर रात्री आमच्या खूप आमचा हाल झाले. तर बघा आमच्या सर्व वाड्यामध्ये पाणी पाणी झाले. रात्री आम्ही शेतामध्ये होतो, तेवढ्या रात्री आम्ही दहा अकरा वाजता मेंढ्या इथून काढून घेऊन गेलो. तर बघा मित्रांनो, अशी आमचं खूप मोठं नुकसान झाली रात्री. तर आम्ही रात्री वाडा उठावून घेऊन गेलो, रात्री जिथून मेंढ्या काढून घेऊन गेलो. तर रात्री दुसऱ्या ठिकाणी अशाच खुल्या मेंढ्या बसवल्या. तर खूप आम्ही रात्रंदिवस रातभर जागी राहिलो. तर इथलं पाणी आमच्या वाड्यामध्ये येऊन लागलं होतं. तर आम्ही जाळी लावली. आज रात्री शेतामध्ये होतो, तर शेतात खूप पाणी आलं. तर आम्ही रात्री पाऊस आल्यानंतर आमचं खूप मोठं हाल झालं. तर आम्ही बाहेर पडलो. रात्री जमते मेंढ्या काढल्या, तर आमचं खूप मोठं हाल झालं. तर आम्ही रात्री झोपून गेलो होतो. तर झोपल्यानंतर खूप पाणी आला. तर आम्हाला पाचच मिनटामध्ये खूप पाणी पाणी होऊन गेलं. तर आम्हाला तिथल्या रात्री मेंढ्या काढाव्या लागल्या. तर आम्ही बाहेर मेंढ्या काढल्या. तर खूप आमचं हाल पण झालं. रात्री अंधारा पण होता, खूप विंजा पण कडकडत होत्या. तर आमचं खूप मोठं हाल झालं. तर बघा रात्रीचं सामान, रात्री आमचं इथंच बाकीचं सामान राहून गेलं. बघा हे पण मिठाचा डब्बा आहे, हा इथंच राहून गेलेला आहे. तर बघा इथं हे आमचं ताटली पण इथंच राहून गेली. खूप मोठं हाल झालं आमचं. तर रात्री आम्ही मेंढ्या घेऊन मेंढ्यांचा जीव बचाळून आम्ही मेंढ्या बाहेर काढल्या कडक जाग्यावर. तर बिना काठीचा रात्री आम्ही निघून गेलो होतो. तर काठी पण इथंच राहून गेली. तर बघा आता खूप जाळी म्हणजे बाकीची जाळी उभी, जाळीमध्ये खूप पाणी शिरलेलं आहे शेतामध्ये सर्व. बघा इतकं पाणी, सर्व पाणीच पाणी झालेलं आहे सगळीकडे. शेतामध्ये फार पाणी झालेले. तर रात्री आमच्या मेंढ्या तर खूप एक बच्चं पण मरून गेलं. ते बच्चं पण दावतो तुम्हाला मित्रांनो. रात्री ह्याच्यामध्ये आम्ही तिकडे घेऊन गेलेलो आहे. तर बघा मित्रांनो, अर्धा तासामध्ये एवढं शेत तळं भरून गेलं. तळं होतं ती, तर तळं पण भरून गेलेलं आहे. तर खूप पाणी, खूप पाणी खूप जास्त होता. वारा पाणी आमच्याकडे विंजा पण खूप बेकार विंजा होत्या. तर बघा तुम्हाला तिकडे विहीर दिसत आलं, ती विहीर पण खूप बुडून गेलेली, आता थोडीशी राहिलेली ती. खूप मोठं उच्च बांधलेलं बांधकाम करेल तिचं त्या शेतकऱ्यांनी, तर ती विहीर पण डुबून गेलेली, खूप नुकसान झाली. त्याच्या पण विहिरीमध्ये खूप पाणी गेलेलं आहे मध्ये.
तर बघा मित्रांनो, हे छोटंसं बच्चं आहे, हे पण मरून गेलेले आहे बघा. त्याचं पण खूप हाल झाले, रात्री पाण्यामध्ये मरून गेले बघा. तर आम्ही इथं बाहेर काढून ठेवले त्याला, ते पाणीमध्ये रात्री मरून गेले. तर बघा या शेडमध्ये आता मेंढ्या रात्री कोंडल्यात आम्ही तिथल्या रातच्या. तर बघा शेडमध्ये पण खूप पाणी झालेलं आहे. तरी तशाच आम्ही आता खालून पाणी खूप आलं, त्याचा पाणी खूप जोरदार होता. तर बघा मेंढ्या आम्ही इथं कोंडलेले आहेत, दिसत असतात तुम्हाला.